नमस्कार मंडळी, मी Sayali स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, देवपूजा झाली आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे. तर मला गणपती बाप्पांसाठी मस्त हार बनवायचा आहे, तर मग मी ते त्यासाठीच फुलं घ्यायला आले. इथं जास्वंदीचं फुलं आहे. गणपती बाप्पांचं फेवरेट फुल म्हणजे जास्वंदीचं. मम्मीने तिने वाहिले. मी इथं एक आहे फुलं वगैरे घेतलं आहे. बाकीचे फुलं आहे काल मम्मी गेल्या होत्या तर त्या झेंडूचे फुलं घेऊन आले आहे. मग त्या फुलांची मस्त माळ बनवते गणपती बाप्पांसाठी आणि मग स्वयंपाक करते. चला, गणपती बाप्पाची आरती. विघ्नाची नरवी कृपा माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव विद्या द्रोणं तमेव तमेव सर्व मम देव देवम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे. चला तर मग आता स्वयंपाक करून घेऊ. तर मला आज बनवायचे मुगाचं मेथगं, त्यासाठी मी इथं मूग मस्त शिजवून घेतले कुकरमध्ये. आता याला फोडणी वगैरे देऊन घेते. चला, स्वयंपाक झाला, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता संतोष आणि मी जेवण करतोय. आज शनिवार आहे तर संतोष पण लेट जेवत आहे. आत्ताच जेवण वगैरे झालं, दूध तापवायचं बाकी होतं तर मी इथं दूध तापवते. आज सकाळपासून आमच्या घरामध्ये भजन चालू आहे आणि ते पण श्रीकृष्ण भगवान आणि राधाराणीचे. हे बघा. तर मला बनवायचे आज उकडीचे मोदक, त्यासाठी ओला नारळ पाहिजे. मग आमच्या घरी एक नारळ होतं तर ते नारळ फोडायचे, त्यासाठी ते नारळ घेतले आणि ही कोरड घेतली. पण माणूस काही रेडी होईना अजून.
तो डोक्यात मारत फुटेल ना
तुमच्या डोक्यात लवकर फुटून टवकीत
नाही, माझ्या डोक्यात लागल, त्या डोक्यात नाही लागल ना.
पाहताय फुटून तुमच्या डोक्यात. ते बघा नारळ फोड राहिले. तिकडे एवढं लांब कुठे चालले?
मग कुठं फरची फोडू?
हा हा,
हा फरची फुटली मग काय, मग भावात पडला आपल्याला ते आणा हे करते, दगड लागेल त्याला.
त्याच्यात पाणी ते तर मी विसरलेच होते. पाण्यासाठी एक ग्लास घेऊन जाते आणि ही सांडशी घेऊन जाते. चला, एवढं सगळं घेतलंय, सांडशी ग्लास घेतलाय आणि त्याला होल पाडायला हे तार घेतली. बघू होल पडतंय काय पाणी काढायसाठी. हे बघा संतोष फोडू राहिले.
मोठं फुटून जाईन ते
नारळ फुटन का तार तुटन?
नारळ फुटून जाईन टचका मोठं तारीख.
हा का? मला म्हणे त्यांना नारळ तुटन फुस्सा आवाज कस काय आला?
एअर Garden तो कोंब फुटला,
एअर बबल.
तर मला बनवायचं आहे गावठी तूप. त्यासाठी जे मम्मीनी साय काढून ठेवली होती ती साय मी अगोदर मिक्सरमधून काढून घेतली. त्याचा आपोआप असा लोण्याचा गोळा तयार झाला. आता ते मी कढाईमध्ये टाकते आणि गॅसवरती उकळून घेते. ते आपोआप उकळतं उकळतं आणि शेवट राहिलं की तूप तयार होतं. हे बघा, होतंय तूप इथं तयार. आणि मला आज उकडीचे मोदक पण बनवायचे. आम्ही मगाशी जे नारळ फोडलं होतं ते नारळ खराब निघालं. मग आता आमच्या घरात जे खोबरं होतं ते खोबरंच किसून घेते, त्याचे मोदक बनवते. आता हे किसलेलं खोबरं मस्त मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेते. उकडीचे मोदक बनवायला अगोदर त्याचं मी सारण तयार करून घेते. त्यासाठी जे खोबरं किसून घेतलं ते मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलं. हे बघा, असं बारीक केलं आहे. आता हे थोडंसं लाल होईपर्यंत परतून देते आणि हा गूळ कापून घेतला आहे, हा गूळ याच्यात मिक्स करते. अगोदर हे थोडंसं लाल होईपर्यंत परतून घेते. संतोष जेवण करता इथं आणि पाहुणे आले त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते मी या चहा घ्यायला. मोदकासाठी आता मी पीठ तयार करून घेते. त्यासाठी मी इथं 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर मग 2 वाट्या पाणी आणि 2 वाट्या दूध घातले आणि तूप आणि चवीनुसार मीठ टाकते. यामध्ये 2 वाट्या पाणी आणि 2 वाट्या दूध घेतलंय, तूप टाकलंय, मीठ टाकलंय. आता याला चांगला उकळी फुटेपर्यंत उकळून देते. नंतर त्यात पीठ टाकते आणि ते वाफवून घेते पीठ. हे बघा, अशा प्रकारे पीठ तयार झालंय. आता हे थोड्या वेळ ती अशीच याची वाफ दाबून ठेवते. आता याची वाफ थोड्या वेळ ती दाबून ठेवते, नंतर एकत्र चांगलं मळून घेते. तोपर्यंत चहा बनवते आमच्या सगळ्यांसाठी. पीठ पण तयार झालंय आणि मोदकासाठी सारण पण तयार झालंय.
भिजू चावलं ते भिजलं म्हणजे दिला का मग आज चिकन येते.
तर त्याला मधून लावायला तूप गरम केलं मी.
हे पाय बरं ठोस ठोस राहिले.
हो, ते गरम आहे. आणि मोदक बघा कोण बनवतंय आमच्या घरी, संतोष आणि मम्मी. हाय.
काहीच येत नाही.
हां, तुम्ही परिपूर्ण भेटेल ना मला.
तुला काहीच येत नाही. मग आपण मोदक बनवता येत नाही.
नाही का?
स्वयंपाक तर लांबचीच गोष्ट आहे.
हे जरा तूप गरम आहे. हे बघा किती मस्त मोदक बनवले यांनी.
मग हे पीठ दिलं.
मी बनवला होता हा एक, त्याला काही डिझाईनच नाही आली. <laughs> यांनी बनवले. <laughs> याच्यामध्ये मस्त येते ना, दाखवा एक इकडं. आत्या बघताय टीव्ही. मला तर काही मोदक जमत नाही, मग म्हटलं मी मोदक उकडायची तयारी करते. मग केळीचे पानं घेऊन येते. केळीचे पानं घेऊन आले आणि यात ठेवले.
कधी असं?
तू व्हिडिओज काढ, करू लागल का येऊ?
मला नाही येत.
नाही येत. खाता येतं का?
हो. तुम्हाला काल बोलवलं असतं, मला येत असते तर. पानं घेतले, त्याच्यावर हे मोदक ठेवले, आता हे उकडायला टाकले. संतोष आणि मम्मी मोदक करताय, काही मोदक मी उकडायला टाकले, तर तोपर्यंत शनकूर करून घेते. शनकूर तर झालाय मस्त माझा. आमचा काळू शेटपा, हे काळू शनकूर वगैरे झालाय माझा. आता मोदक बघते उकडले की नाही आणि मस्त फ्रेश वगैरे होते. बाकी अजून उकडायचे. हे झाले की मग हे बनवून ठेवले मम्मी त्यांनी, हे टाकायचे. चला मस्त फ्रेश वगैरे झाले, आता मोदक बघते झाले की नाही. हे बघा मस्त गरमागरम मोदक रेडी. हे बघा तुम्ही बनवलेले मोदक.
काय ओ हे फुटला एक.
तो कोणी बनवेल माहिती का?
सुगरण मंदिरा.
सुगरण मंडोचे कसे हे असे मोदक बनवले संतोषने.
इथून त्या बाप्पा अगं ते हे होती, गार होती.
चला ना घेऊ आरती करून. मम्मीनं मस्त मेकअप केलाय, रेडी झालाय.
काय काय ग बस हे.
तुम्ही नाही केला मेकअप?
हो.
हे बघा आमचे गणपती बाप्पा मस्त दिसतंय ना. हे जास्वंदीचं फुल सुकलंच नाही हो. मस्त आरतीची तयारी झाली, आता संतोष आरती घेत आहे. पूर्वी प्रेम कृपा जोयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
बाप्पा मोदक खाऊन घ्या.
बाप्पा मोदक खाऊन घ्या. आज संतोषने मोदक बनवले,
आता मोदक खावा द्या मग बिल.
प्रसाद वाटा.
जरा
हे बघा
बाप्पा मोदक खा, बाप्पा मोदक खा.
मोदक
धराव.
हॅलो, बांधताना वरती लपक खालचं पाणी पावसाचं खालचं पाण्यासाठी बांधावं लागलं.
झाले आता, मोदकच झाले.
मीठ टाकलं का पिठात?
टाकावंच लागतं.
नाही टाकायचं.
काय?
का बरं?
खरंच लागत.
कुठं चालले?
काम करायचं, गवत आणायचं, गाय पिळायची.
काय? अयो लय काम करते तुम्ही, कामाचा माणूस आहे.
मग
मोदक आवडले का?
खूप छान होते.
मग कसं काय म्हणले?
काय म्हणजे थोडंसं जास्त मीठ झालं होतं.
खारट झाले असं म्हणा मग तुम्ही डायरेक्ट म्हणे मीठच नाही टाकायचं.
नाही टाकायचं, पाहायचं एक वेळेस मीठ नाही टाकून पाहायचं कसं लागत आहे.
ते मग चव नाही देणार.
कसं काय थोडंसं टाकायचं.
नाही टाकायचं, थोडं टाकायचं. काय हो तुम्ही मोबाईल कॅमेऱ्यावरती जरी खरं बोलत जा.
चला बाय बाय.
Bye bye. हे मोदक खायला या लवकर, बाकीचे राहिले ते. चला तर मग घेते स्वयंपाक करून. आज मला बनवायचं आहे दोडकं, त्यासाठी इथं दोडके घेतले. आता यांना साळते आणि कापून घेते. या जेवण करायला.
पोरा इकडे केवढं काय
जेवण करतोय आम्ही. मम्मीचं त्यांचं तर झालं होतं जेवण.
दात लागेल तो
जेवण करायचे आम्ही दोघंच राहिलो होतो.
पाहिलं केवढा इथे आहे हे बाय.
चला, आत्ता जेवण वगैरे झालं, मस्त किचन आवरून झालं, भांडे पण झाले. आता थोडंसं TV बघते मम्मी त्यांच्यासोबत, त्या TV बघताय. संतोष तर गेले वर झोपायला, त्यांचे डोळे खूप दुखत होते आज. हे बघा, नंतर TV बघू राहिल्या जिच्ची मालिका.